गुरुवारी महाराष्ट्राचे माजी उपमुख्यमंत्री लोकनेते स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे यांच्या जयंतीनिमित्त ठिकठिकाणी अभिवादन करण्यात आले. त्यात गोपीनाथराव मुंडे चौकात अहमदपूर चाकूर विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय कार्यसम्राट आमदार बाबासाहेबजी पाटील यांच्या शुभ हस्ते लोकनेते स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे यांच्या पुतळ्याचे पूजन व पुष्पहार अर्पण करून दीपप्रज्वलन करत अभिवादन करण्यात आले. यावेळी भारतीय जनता पार्टीचे लातूर जिल्हा अध्यक्ष दिलीपराव देशमुख मालक, महामंत्री भारतभाऊ चामे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती मंचकरावजी पाटील, ज्येष्ठ नेते त्र्यंबकआबा गुट्टे, प्रदेश उपाध्यक्ष अशोक काका केंद्रे, तालुका अध्यक्ष प्राध्यापक प्रताप पाटील, माजी संघचालक देवनीकर, श्रीकांत बुतडा, रामपाल मटे, राजकुमार कल्याण यांच्यासह आदी भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर भारतीय जनता पार्टीच्या अहमदपूर तालुका कार्यालयात प्राध्यापक प्रताप पाटील यांच्या शुभ हस्ते स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे यांच्या प्रतिमेचं पूजन करून अभिवादन करण्यात आले. तसेच दीनदयाळ उपाध्याय बँकेतही स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे यांच्या प्रतिमेचे पूजन करून अभिवादन करण्यात आले. SD news 14साठी धर्मपाल सरवदे, अहमदपूर, लातूर.